कुशल नाना सातव यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. प्रामुख्याने विजूबाबा हे सातत्याने समाजकार्यात आणि राजकारणात सक्रिय असणारे व्यक्ती असून मी त्यांच्याबरोबर जवळजवळ वीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आम्ही एकत्रित काम करत आहोत. त्यांचा आम्हाला पूर्ण अनुभव आहे.
आणि मोदी सरकारने आपल्या भारत देशाला एवढं नाव उज्ज्वल केलं आहे की अख्खी भारताची अर्थव्यवस्था चौथ्या नंबरला आणलेली आहे. आज अमेरिकेला यू एस ए म्हणजे भारताचा सु इंडिया देशातला सुपर पॉवर, देशाला सुद्धा टक्कर देणारा आपला मोदी सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी. म्हणून आता आपलं सगळ्यांचं मत असं ठरलं आहे की कमळालाच मत द्यायचं.
परिषदचे उमेदवार म्हणून कविताताई विजय पायगुडे यांना देण्यात आली आहे. तसेच पंचायत समिती गणात कुशल नाना सातव यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. प्रामुख्याने विजूबाबा हे सातत्याने समाजकार्यात आणि राजकारणात सक्रिय असणारे व्यक्ती असून मी त्यांच्याबरोबर जवळजवळ वीस वर्षापासून त्यांच्याबरोबर आम्ही एकत्रित काम करत आहोत. त्यांचा आम्हाला पूर्ण अनुभव आहे. त्यामुळे निश्चित हा विजय या ठिकाणी होईल अशी मला खात्री आहे.
हा, एक मिनिट.
आज या ठिकाणी छोट्या गावातील व्यक्तीला भाजपने उमेदवारी दिली, त्यामुळे परिसरात अतिशय जोशाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे निश्चितच या दोन्ही उमेदवारांना लोक भरभरून मतं करतील असा आमचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आम्ही निश्चित पुढं भविष्यात हे दोन्ही उमेदवार त्यांच्या विश्वासाला पात्र राहतील अशी माझी एक स्वतःची खात्री आहे. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानेश्वर नाना गावडे. माझं असं मत आहे की अख्ख्या भारतामध्ये सर्वात मोठी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारने आपल्या भारत देशाला एवढं नाव उज्ज्वल केलं आहे की अख्खी भारताची अर्थव्यवस्था चौथ्या नंबरला आणलेली आहे. आज अमेरिकेला यू एस ए म्हणजे भारताचा सु इंडिया देशातला सुपर पॉवर, देशाला सुद्धा टक्कर देणारा आपला मोदी सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी. म्हणून आता आपलं सगळ्यांचं मत असं ठरलं आहे की कमळालाच मत द्यायचं आणि कुशाल नाना सातव आणि कविताताई पायगुडे यांना आमचं सर्वांचं मत राहणार आणि बी जे पी म्हणजे सर्वात मोठी पार्टी आणि बहुमताने निवडून येणार ही माझी खात्री आहे.
काय वाटतं इकडे कशी परिस्थिती आहे? इकडे या भागामध्ये कशी परिस्थिती?
ह्या भागामध्ये सर्व कमळालाच मतं होणार ही शंभर टक्के माझी गॅरंटी आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.